Hello, good morning. तर ही आहे माझी माहेरची फॅमिली आणि आम्ही चाललेलो आहोत एका कार्यक्रमाला. तर खूप एन्जॉय केलेला होता आणि ह्याच्यानंतर मी खूप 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 आग्रहास्तव जाणार आहे माझ्या मैत्रिणीकडे. तर कुठे गेलेलो आम्ही तर ते पण बघायचं आहे. खूप मस्त असा ब्लॉग होणार आहे. तर ही आहे छोटी ध्रुविका नाव आहे हिचं. माझी बहीण बसलेली आहे, भावाच्या मुली आहेत, माझ्या भावाच्या मुलींचे मुलं आहेत आणि गाडी केलेली होती आम्ही. आणि हा आहे लखन जो गाडी चालवतोय तो. आणि आमच्या वहिनी पण बसलेल्या आहेत इकडे. तर आम्ही चाललेलो आहोत जरा बाहेर वहिनींच्या माहेरी. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो मस्त झालेला होता, आम्ही खूप एन्जॉय पण केलेला होता. तर तुम्हाला जर का व्हिडिओ आवडत असतील ना माझे तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करायचं आहे चॅनलला. तर असंच आम्ही रमत गमत गेलेलो आहोत गावाला. तर पुढे मी कुठे जाणार आहे अगदी सरप्राईज व्हिडिओ आहे. तर मी कुठे जाणार आहे म्हणजे आम्ही अचानक ठरवलं आणि आम्ही गेलेलो होतो माझ्या अगदी बालपणाच्या, म्हणजे आम्ही एकत्र राहिलेलो, आम्ही एकत्र शेतात जात होतो, आम्ही एकत्र पाण्याला जात होतो, आम्ही एकत्र लोकांचे हरभरे चोरायला जात होतो. असे खूप लहानपणाचे किस्से आहेत आणि खूप सारे आम्ही शरारती केलेल्या होत्या आणि त्यांनी पण मला खूप बितवलेली होती. कधीतरी प्रसंग येईल तेव्हा मी तुम्हाला सांगणारच आहे. तर आत्ता बघा मी कुठे आली आहे. नमस्कार. तर इथे ना आम्ही आलेलो आहोत भावाच्या मुलाच्या घरी. अचानक येणं झालेलं आहे. तर आम्हाला आहे ना जेवण बनवतायत वहिनी. हे बघा, हे आमच्या वहिनी संध्या नानी. आणि अजून मनीषाच्या घरी जायचंय, दीपाच्या घरी जायचंय. जेवढं आम्हाला कमीत कमी वेळेत शक्य होईल प्रत्येक जणाला भेटून आम्ही घरी जाणार आहोत. आणि हा आहे, तुझं नाव सांग बाळा,
हे मोक्ष सावण इकडे.
मोक्ष आहे मी.
नाव सांग पूर्ण.
मोक्ष विशाल आहे.
हां, तर हा आहे माझ्या भाच्याचा मुलगा आणि हा एक माझा भाचाच आहे, नितीन आहे त्याचं नाव.
हे सावण इकडे.
आणि दोघी जणी आतमध्ये बसलेले आहेत.
अरे इकडे ये, ते ठेव ब्लँकेट.
आणि इकडे ना माझी बहीण जेवायला बसली, मला पण जेवण वाढलेलं आहे.
अरे ब्लँकेट ठेव.
तर मग आम्ही आता जेवण करणार आहे आणि थोड्याच वेळात घरी पण जाणार आहे. तर मी मनीषाच्या घरी गेल्यावर पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि ना इकडं दीपाच्या घरी जाणार आहे मी.
चला पण काय
हे बघा, हे पोरं इकडे लाजतात, येत नाही.
ठेव.
हे बघ,
नाही तर ब्लॉग खराब होईल.
हा या बाहेर या.
नाही होणार, ये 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 ये. तर हे बघा इकडं ना सिटीमध्ये राहून पण पोरं लाजतात आहे ना, आपण गावाला राहून बघा किती बिनधास्त आहे.
आले आले आले. ए ये लवकर. ए इकडे.
अरे ओरडायचं नसतं.
ये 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 ये.
तुम्हाला नाही आवडत ते. चालेल या.
हां, तर हे बघा, तर तुझं नाव काय आहे ग बाळा?
हा
श्रावणी.
हां, तर ही एक श्रावणी.
इकडे यायचे.
तर ही पण आमच्या विशालचीच मुलगी आहे बघा. बारावी आता पास होईल.
आणि ही हा ही दहावीला गेली.
दहावीला गेली.
तुझं नाव?
आर्या.
आणि तो विद्याचा मुलगा आहे, पण तो लय लाजतोय, मोठा आहे हा पण माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे, वाचीचा.
ए सांग रे.
नाव काय?
तेजस.
अं, काय करतो सांग.
हा, तर ते खूप लाजतात. ते काय करतो तू?
मी इंजिनिअरिंग करतो.
हा, इंजिनिअरिंगला आहे. तर बघा आम्ही आता जेवण करतो आणि नंतर तुम्हाला मी परत भेटते. आता जेवण वगैरे केलं आहे आणि आता आम्ही निघतोय. हा बघा हा येतोय सोडायला विद्याचा मुलगा भाचीचा, आणि नितीन भाऊ पण येतोय. आणि जेवण वगैरे मस्त होतं, वहिनीने आमचं जेवण खूप भारी बनवलं होतं. आता श्रावणीला मी बाय बाय करते. चल बाय.
बाय.
रिझल्ट लागल्यावर फोन करून कळवायचा. विद्या आत्याकडे नंबर आहे माझा. तर आम्ही आता निघू का?
चला.
हा बघा हा मोक्ष आहे. आणि हा कितवीला आहे तुम्ही गेस करा.
बाय.
हा कितवीला आहे? कितवीला आहे?
दहावीला.
हा टेन्थला गेलाय. वाटतोय का कोणाला? बघा किती छोटा आहे. मला तर वाटलंच नाही, मला वाटलं सहावीला असेल.
छोटा आहे ना तो पण.
हा चला मग, चला येऊ का?
हो हो.
या मग निमोनला आल्या तर कोपरगावला या आमच्या
या आणि म्हणलं आले तर कोपरगावला, नाशिकला या.
कोपरगावला.
यांच्याकडे जा नाशिकला.
नाशिकला. हा.
आता मग त्या नाशिकच्या बहिणीच्याच मुलाच्या मुलीचा फोन होता.
हा.
हा, ब्राह्मणवाडा.
तर ही बघा ही मनीषा आहे, माझी लहानपणाची. कोण कोण?
मैत्रिणीची बहीण आहे.
हां, मैत्रीची बहीण आहे. <laughs> मैत्रीची बहीण आहे आमची. तर तिच्याकडे आलेलो आहे आम्ही. रात्री पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता तिने.
एका गावचे मैत्रिणी झाल्या.
आणि आम्ही एका गावच्याच आहे, माहेर एकच आहे आमच्या दोघींचं. आणि माझ्या भावाची मुलगी पण लागते, आमचे दोन चार नाते आहे की नाही. तर आम्ही आता ना इकडे हिच्या छोट्या बहिणीच्या घरी चाललेलो आहे. मगाशी तिच्या नानीच्या घरी गेले गेलो होतो आणि आता दीपाच्या घरी चाललेलो आहे. तर तिथे गेल्यावर पण दाखवेल, जर काही घ्यायचं ठरलं तर ते पण दाखवेल. आता आम्ही एवढ्या जणी आहे बघा, माझी मोठी बहीण आहे, छोटी आहे आणि मी आहे. तर आम्ही आता निघतोय. वातावरण पावसाचं झालेलं आहे इकडं जरा, त्याच्यामुळं बघू आता भिजलं तर मग काय अवघड होईल. निघायचं आहे का? हां, आवाज लगेच बंद, आवाज बंद झाला मनीषाचा आमच्या छोटीचा. घरी बोलवलं होतं त्यांनी, पण वरती आहे जायला, तर जिने चढायचा खूप कंटाळा आलेला आहे, त्याच्यामुळे फ्रुटीवरच आम्ही भागवणार आहे आता.
आलो मी.
तुमचं शॉप मला एक भारी वाटलं, मस्त आहे आणि खूप मोठं पण आहे.
अगं मी तुझी पिशवी विचारते होते लेकाचे कपडे. ए मनीषा, तुझी लेकाचे कपडे घेतले होते ती पिशवी.
हे बघा फ्रीज वगैरे सगळं आहे इकडं.
सगळे सगळे आहे आपल्याकडे.
हां, सगळं मिळतं, भारी शॉप आहे. चला या आमच्या गावाला.
छोटस आहे.
हां, आमच्या गावाला या म्हटलं कधी. येऊ का? बाय करा चला.
Okay, bye.
हां.